शेतकरी कामगार पक्षाच्या पनवेल महानगरपालिका जिल्हा सहचिटणीसपदी आपली निवड झालेली आहे, तर याबद्दल काय सांगाल?
शेतकरी कामगार पक्ष जिल्हा सहचिटणीस म्हणून आमदार श्री बालराम पाटील साहेब, प्रकाशजी म्हात्रे साहेब, काशीनाथ पाटील साहेब यांच्या आशीर्वादाने भेटलेला आहे. या पदाचा वापर जनतेचा न्याय देण्यासाठी. पनवेलकर जे आहेत आज पाण्यामुळे त्रस्त आहेत, लाईट तासातासान लाईट जात आहे, नंतर तुम्हाला खड्डे असू द्या, गार्डनच्या गार्डन तुमचं खराब असू द्या, या सगळं कसं दुरुस्ती करता येईल, त्या सरकारी अधिकाऱ्याकडून कसं आपलं काम करून इथला जनतेला सोयीसुविधा करून देता येईल, त्यासाठी मी याचा वापर करणार आणि पक्षाने मला या योग्य समजले त्यासाठी त्यांना धन्यवाद देतो. आता तुम्हाला सर्वांना गणपतीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
रस्त्याची दुरवस्था कशी होते आणि ज्या प्रकारे तुम्ही जे आ- दाखवलं व्हिडिओ की पावसामध्ये सुद्धा डांबरीकरण करतायत महानगरपालिकेने, त्या संदर्भात काय बोलाल?
बघा, या विषयावरती अं, बोलायचं बोलल्यावरती आता हे खोलमधला विषय आहे की राजकारणातून पैसे आणि पैशातून राजकारण हा त्यांची पॉलिसी आहे. तर अं, त्यांच्या ते त्या पॉलिसीवर ते बरोबर चालले आहेत. आज पनवेलकरांना कितीही त्रास होऊ दे, अं, रस्ता किती खराब होऊ दे, त्यांना काही घेणं देणं नाही आहे. पण अं, या इथं महानगरपालिकेमध्ये शेतकरी कामगार पक्ष स्वतःचे महापौर बसून इथे प्रॉपर्टी टॅक्स संदर्भात, रस्ता संदर्भात नक्की विचार करेल असं मी बोलतो.
या विभागात जवळपास आजी माजी सात नगरसेवक राहतात, तरी देखील विविध समस्यांनी हा प्रभाग घेरलेला आहे, तर आपण या समस्या कशा प्रकारे सोडवाल?
इथे बघा, हे अ, सगळे विचारधारेवरती प्रश्न आहे. शेतकरी कामगार पक्षांचा ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण असा पॉलिसी आहे. तर आम्ही इथे विविध जे समस्या आहे, जसं तुम्हाला सांगितलं, गटराचं काम असू द्या, तुम्हाला रस्त्याचं असू द्या, तुम्ही पाण्याचं असू द्या, तुम्ही गार्डनचं असू द्या, इथे अ, लाईटीचं असू द्या, विविध समस्या आहेत. शाळेच्या तुमच्या समस्या असू द्या, हे सगळ्या कसं प्रशासनाकडून योग्य योग्य फॉलोअप घेऊन ते कसं चालू करता येईल, कॉन्ट्रॅक्टरकडून कसं काम करता करून घेता येईल असं मी प्रयत्न करेन.
या संदर्भात अ, यांचाच एक प्रश्न आहे, तो त्याच्यावरच विचारतो मी. संतोष शेट्टी एवढे वर्ष नगरसेवक आहेत पण त्यांनी काम केलं नाही, मग त्या संदर्भात तुम्ही कसं त्यांना हे करा?
हे बघा, हे त्यांच्या त्यांच्या व्यक्तिगत त्यांचा विषय आहे, पण यावेळी जनता अं, त्यांना जे ज्या- त्यांनी जर काम केलं नसतील तर त्यांना जनता धडा शिकवतील.